याचे जपत असताना बोराडे कुटुंबियांचा वारकरी संप्रदायावरती अ, कित्येक वर्षापासून अ, वारसा आहे. तसेच आपल्याला शेतीमध्ये ज्याप्रमाणे आपण म्हणतो ना, दरवर्षी जर आपण जर नुसतं सोयाबीन केलं तर त्याला गळीत निघत नाही. नेहमी नेहमी कांदे जर केले तरी त्याला गळीत कमी पडतं. तसंच आपल्याला राजकारणा घराण्यात ही माणसं नसताना सुद्धा सामाजिक कार्यकर्त्यात असताना आपल्या ह्या वार्डमध्ये ही ही नवीन पक्षाला संधी भेटावी व्यक्तीला, अशी तर आमच्या खामगाव ग्रामस्थांच्या वतीनं ही अपेक्षा आहे. आणि अतुल दादाची जर कामं जर म्हटलं तर पश्चिम पट्ट्यात जवळजवळ भरपूर काम आहे. जिथं बोट जाईल ते प्रमाणे रस्ते असो, वाड्या वस्त्यांमध्ये अ, किटी पाझर तलाव असो, शाळा असो, मंदिरावरती सभामंडप असो, अशा प्रकारची भरपूर कामे दिलेली आहेत आणि कोणालाही पाठीमागं असं लावलेलं नाही. आणि खामगावचे तसेच आमच्या खामगावचे अ, सरपंच नीलमताई घोलप हेही आपल्याला लाभलेले आहेत आणि ते पण उमेदवारी आपल्या राष्ट्रवादीतून भूषवित आहेत. तर त्यांना आम्ही सर्वजण पाठिंबा देत आहे आणि ते भरघोस मतांनी निवडून येणार आहे, हीच माझ्या खामगावच्या ग्रामस्थ तसेच पिंपळगाव सिद्धनाथ आणि गोद्रे, पानसरवाडी, कबाडवाडी, माणिकडोह सर्व पश्चिम पट्ट्यातील तमाम लोकांना, तरुण पिढीला माझी हीच विनंती आहे. तर आता तरी ह्या वेळेस पाठीमागं हटू नका आणि ने नवीन चेहरा कसा डोळ्यासमोर येईल असं सुनीता ताईला भरघोस मतांनी तसेच आमच्या नीलमताईला पंचायत समितीला कसं भरघोस मतांनी निवडून देता येईल हीच सदिच्छा व्यक्त करतो. जय छत्रपती शिवाजी महाराज. कोंडाजी बाबा डेरे यांच्या कृपा आशीर्वादाने त्या निवडून येतील एवढं बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चांगलं व्यक्तिमत्व आहे, परंतु काम जर ज्यावेळेस ते अध्यक्ष होते त्यावेळेस त्यांची कामे दिसून येत नाही ना, फिरलेच नाही एवढे.
फिरलेच नाही ना पश्चिम पट्ट्यात.
आता ते खामगाव पट्ट्यात ज्यावेळेस ते आम्ही त्यांना लीड दिलं होतं त्या लीडनुसार त्यांची कामे सुद्धा नाही आहेत ना, हा.
पश्चिम पट्ट्यात आमच्याकडे एक रुपयाचं सुद्धा काम झालेलं नाही त्यांचं. म्हणजे आमच्याकडे जसे निवडून आले तसे आमच्याकडे फिरकले सुद्धा नाही बाबा.
हं.
देवराव लांडे काय आहेत हेच जनतेला माहिती नाही अजून इथे.
पण
त्याच्यामुळे यावेळेस ना आम्ही सुनीताताई बोराडे यांच्याच पाठीमागं. दाखवा ना त्यांनी
अहो पण बोर्ड तर पाहिजे का नको? बोर्ड बोर्ड सांगतात कार्यकर्ते, ठीक आहे विकास केलाय तर बोर्ड आपल्याला बघायला दिस, फक्त ते स्टँड उभे केले, ते स्टँड मध्ये पण आज पडलेले.
पश्चिम पट्ट्यात जो विकास केलाय. हा, अहो स्टँड सुद्धा जर चाललं तर ते हादरत आहे खालून.
हा,
हा, स्टँड सुद्धा हादरत आहे ते. त्याच्यामुळे ना लांडे साहेबांचा काहीच पश्चिम पट्ट्यात काहीच विकास नाही.
मग आता काय सुनीता बोर्डे विकास करतील का?
शंभर टक्के
शंभर टक्के विकास करतील अशी आमची अपेक्षा आहे.
हा, आणि शंभर टक्के विकासही करणार आणि शंभर टक्के निवडून सुद्धा येणार, हे फार आश्वासन देतो आम्ही.
कसं झालं, सुनीताताई बोराडे ना आमच्या संपूर्ण पट्ट्यात फिरतात ते काय, त्याच्यामुळे त्यांचा विजय हा निश्चित आहे आणि एकशे एक टक्का विजय आहे.
हं.
तसंच आमच्या नीलमताईचा सुद्धा विजय निश्चित आहे. नीलमताई अजिंक्य गोले.
राहणार नाही आणि ते होणारच आहे.
त्या पाच वर्षापासून तर सामाजिक कार्य कार्यक्षेत्रात भरपूर अशा प्रगतीने काम करत आहेत. त्यामुळे आम्हाला नवीन चेहरा हवा आहे. कारण देवराम शेठ लांडे साहेबांना अध्यक्षपद असताना सुद्धा त्यांच्याकडून अशी म्हणावी अशी कामं झालेली नाहीत. आणि आता परत म्हणजे जवळजवळ त्यांच्या पंधरा वर्ष झाले पद आहे, तर त्या पदाच्या नुसार आपल्या विकास झालेला नाही आहे ना, म्हणून आम्हाला नवीन चेहरा हवा आहे.
हं.
काय पालक विकास दाखव पा- दाखवून द्यावा ग्रा म्हणजे असं प्रत्येक गावच्या ग्रामस्थांनी दाखव का एवढा एवढा निधी आम्हाला आलेला आहे आणि एवढा एवढा दिलेला आहे आणि एवढे एवढे कामं झालेली आहेत.
विकास झाला विकास झाला नाही.
रस्ते दाखवा, शाळा दाखवा, तसेच अ, अ, दुसरे सामाजिक अ, सभामंडप दाखवा, अशा अ, सारखी कामं त्यांच्या प्रकारे हातून झालेली नाही.
बस स्टॉप सोडून कुठलंच काम केलं नाही त्यांनी.
हा बस स्टॉप सोडून.
पत्रकारांना, मीही पत्रकार होतो, माझं एक आव्हान आहे पत्रकारांना की तुम्ही प्रत्येक गावाला काय निधी दिला देवराम लांडेंना विचारावा आणि ते न- आपल्या न- पत्रकारांच्या माध्यमातून जनतेलाही समजलं पाहिजे की देवराम लांडेंनी खरंच आपल्या भागात काय काय कोणत्या कोणत्या गावाला किती किती निधी आणि किती किती विकास कामं केली, हे पत्रकारांनी स्वतःहून देवराम लांडेंना विचारावं की कोणत्या गावाला तुम्ही कोणता किती निधी दिला आणि कोणते रस्ते दिले किंवा सभामंडप असतील, न- समाज मंदिरे असतील, न- विचारावं.
हा.
ही माझी स्वतःची मागणी आहे पत्रकार म्हणून.
ठीक आहे, आपण ते देखील करूया. आपण या ठिकाणी गोदरे गावचे ग्रामस्थ आहेत, काय सांगाल आपण कशा प्रकारे
संपत बोल रे.
गोदरे गावचा देवराम लांडे प्रत्येक वेळी बोलतात की गोदरे गावाचा भरपूर असा पाठिंबा आहे आम्हाला, आपण काय सांगाल?
आलो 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 निघालो.
गोदरे गावामध्ये राष्ट्रवादीची खूप कामे आहेत,
हा हा.
हं.
त्यामुळे आम्ही राष्ट्रवादीच्या मागे जाऊ शकतो. सुनीताताई बोराडे ह्या खूप चांगल्या महिला आहेत, त्यामुळे आम्ही त्यांच्या मागे, आमचा पाठिंबा गोदरे गावातून आहे त्यांना.
हां. आपल्या गोदरे गावातले एक नागरिक कुठे तिकडे याला देशामध्ये काहीतरी त्यांना अं, डांबून ठेवलं होतं.
हम्म.
हां, दोघंजण.
न- श्रावण नावजी मांडवी.
हां, त्यांना देवराम लांडेंनी सुटका केली असं म्हणतात ते. काय काय नक्की प्रकार होतो?
आता झालं होतं बा आमच्या बी कानावरती किंवा आम्ही बी बातम बातमीच्या माध्यमातून बघितले होते, त्यावेळेस केले होते त्यांनी मध्ये.
हं. मग आता ह्यावेळेस काय नवीन चेहरा पाहिजे?
हो, नवीन चेहरा पाहिजे.